धाराशिवच्या उमरगा लोहारा प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीनं उमरगा तहसील कार्यालयासमोर दिनांक चोवीस जानेवारीला धरणं आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. उमरगा तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलं असून जवळपास एकोणावीस मागण्या या निवेदनाद्वारे दिव्यांग बंधू भगिनींच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. दिव्यांगांना प्रति महिना सहा हजार रुपये देण्यात यावे, ग्रामपंचायत ते महानगरपालिका दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्यावे, भूमिहीन दिव्यांगांना घरकुल बांधून द्यावे, व्यवसाय करण्यासाठी जागा द्यावी, दहा लाख रुपयांची आरोग्य विमा पॉलिसी काढून द्यावी, लाईट बिल करामध्ये पन्नास टक्क्यांची सूट द्यावी, युडीड कार्ड संदर्भाच्या अडचणी तात्काळ सोडवाव्यात, अंत्योदय रेशन कार्ड सरसकट देण्यात यावे, यासह इतर अशा विविध एकोणावीस मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. या निवेदनावर प्रहार अपंग क्रांती संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष इसाक शेख, तालुकाध्यक्ष रामेश्वर मदने, बाबुराव गायकवाड, राहुल मन्नाडे, धनराज माने, चांद शेख, प्रमोद शिंदे, सूरज आबाचणे, नाया नारायण भुसने, उमाकांत भोसले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.